झालेत, मग त्यांनी त्याचे कार्यकर्ते घेतले तर माझे कार्यकर्ता का नको, मग माझा कार्यकर्ता का नको, असं करून स्थानिक नेत्यांनी ती युती होऊ नये असाच प्रयत्न केलेला सगळीकडे दिसतोय. म्हणून वरिष्ठांची जरी नेते युतीची जरी महत्वाकांक्षा होती, परंतु स्थानिक पातळीवर त्याला छेद देण्यात आला, हे तेवढं सत्य आहे.
भाजप कारण संभाजीनगरमध्ये पण.
भाजपने तर केलंच ना. आता हे भाजपवाले खोटंही बोलतात, हे तुम्हाला मी पुराव्यानिशी सांगू शकतो. हे माझ्याकडे त्यांचं पत्र आहे. या पत्रामध्ये त्यांनी दिलेल्या जागा, देव केलेल्या जागा आहे. या जागेमध्ये कोणत्या जागा दिल्या होत्या, काय दिलं होतं, हे सर्व याच्यात आहे. परंतु हे सर्व असताना सुद्धा हा प्रस्ताव त्यांना कसं आपल्याला थोडासा दोन जागेसाठी चेंज करायचा होता हे सांगितल्यानंतर सुद्धा ऐकलं नाही. त्यांचं मुळातच युती तोडायचं हीच त्यांची धारणा होती आणि म्हणून त्यांनी युती तोडलेली. म्हणून आता किती खोटं बोललं तरी हा कागद तर लपणार नाही ना. म्हणून युती तोडण्यासाठी भाजपच कारणीभूत आहे हे तेवढं सत्य आहे.
पण भाजपचे नेते असं म्हणतात की आम्हाला लेखी स्वरूपात कुठलाही प्रस्ताव युतीकडून दिला गेला नव्हता. प्रत्येक बैठकीमध्ये जयस्वाल वेगळं बोलायचे, चिरंजीव वेगळं बोलायचे, जिल्हाध्यक्ष वेगळं बोलायचे आणि शिरसाट वेगळं बोलायचे. मग आम्ही ठरवायचं कसं की कुणाचं खरं आहे, कोणता प्रस्ताव अधिकृत आहे?
अहो, तुम्ही मोठ्या भावाच्या भूमिकेत होता ना, प्रस्ताव कोणी द्यायचा आहे? तुम्ही दिला ना प्रस्ताव. आणि जेव्हा मुख्यमंत्री साहेबांशी, देवेंद्र फडणवीस साहेबांशी, एकनाथ शिंदे साहेबांशी बोलून आपण जो प्रस्ताव फायनल केला त्यातल्या दोन जागा तुम्ही का डावलल्या, याचं उत्तर आहे का काही? याचं काही उत्तर आहे का? नाही आहे तुमच्याकडे उत्तर. तुम्ही बोलता एक, करता एक, मुद्दामून मेघ कशी मारायची हे तुम्हाला माहिती. मग मुख्यमंत्री साहेबाचं ऐकत नसाल तर त्याचे भोग आता भोगावं लागतात.
असं आहे की तुम्ही ज्यांच्यासोबत सत्तेत आहात त्यांच्यासोबतच महानगरपालिकेत तुम्हाला लढायचं आहे, तर तुमचे प्रचाराचे मुद्दे काय असणार आहेत? कारण की थोडंसं अवघड होईल मित्रावर टीका करणं.
मित्रावर टीका करायची आम्हाला गरजच नाहीये. आम्ही डेव्हलपमेंट हा विषय आमचा असणार आहे. प्रामुख्याने डेव्हलपमेंटवरच बोललं पाहिजे. लोकांना तुमच्या पर्सनल भांडणाचं काही घेणं देणं नाहीये. लोकांना त्यांच्या पाणी प्रश्नाचं काय झालं, त्यांना रस्त्याचं काय झालं, लाईटचं काय झालं, ड्रेनेजचं काय झालं किंवा स्वच्छतेचं काय झालं आणि होणारी डेव्हलपमेंट हाच लोकांच्या डोक्यात विषय असतो. नाही तुम्ही एकमेकाशी कसे भांडले, वा वा वा, लोकांना वेळ नाही तेवढं टाळ्या वाजवण्यासाठी तुमच्यासाठी. म्हणून डेव्हलपमेंट हा आमचा अजेंडा असणार आहे.
असं आहे की पाणी प्रश्नाचं श्रेयावरनं तर लढाई होणारच आहे, ते कोणी सोडवला पाणी प्रश्न?
आम्ही आता श्रेयवादाच्या लढाईच्या भानगडीत पडणार नाही. शहराच्या जनतेला पाणी पाहिजे, ते देण्याचा आमचा प्रयत्न शेवटच्या क्षणाला आला हे सर्वांना माहिती आहे, शहराच्या जनतेला माहिती आहे. म्हणून आता श्रेय कोणीही घ्या पण शहराला पाणी द्या, ही आमची भूमिका असणार आहे.
भाजपला मराठी माणसाच्या डोक्यात दगड घालायचा आहे आणि ठाकरे बंधू हे मराठी माणूस, ठाकरे बंधूंच्या मागे मराठी माणूस आहे असं संजय राऊत म्हणतात.
भाजपला दगड घालायचा आहे. देवेंद्र फडणवीस कोण आहेत?
ते कोणता मराठी माणूस नाही तो माणूस. मराठी माणसाची व्याख्या पहिले एकदा सांगा आम्हाला. महाराष्ट्रामध्ये असलेल्या विधानसभेमधल्या मराठी माणसांची संख्या किती आहे किंवा मराठी माणूस त्यात आहे का नाही हे तरी सांगा. मग तुम्हाला मराठी माणसाची व्याख्याच करता आली नाही. कधी उत्तर भारतीय म्हणतील, कधी पाक धार्जिण्याला जे सपोर्ट करतात ते पुन्हा तशा पद्धतीने टीका करतील, पहलगाम हल्ला झाला तर तो चुकीचा झाला म्हणतील. हे जे आहे ना, यांच्या बदलत्या भूमिका मताच्या बेरजेसाठी हा सगळा सारीपाट तर खेळतात आणि मूळ मराठी माणूस हा त्यांच्यापासून केव्हाच दूर गेलाय याची जाणीव सुद्धा त्यांना नाही. म्हणून आता मराठी माणूस कोण याचं सर्टिफिकेट आता या दोघा भावाकडून घ्यावं लागेल.